घरची शेतीमाती होती, बैलजोडी होती.
हं, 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 हं.
त्यामुळं काय करावं की
शेतीच करावी.
शेणघाण, धारापाणी या सगळ्या गोष्टी आल्या.
हं, हं.
वैरण आणायला जायचो मी.
हं, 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 हं.
मग काय झालं, एक दिवस कॉलेजहून आलो, शेताकडे चारा आणायला गेलो आणि माझी बैलगाडी एका वळणावरती पलटी झाली.
हं, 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 हं. हं, हं. अरे बापरे!
मी खाली पडलो, माझ्या अंगावरती भरलेली बैलगाडी पडली.
अरे बापरे!
काय झालं की त्यामुळं 12 नंबरचा मणका फ्रॅक्चर झाला आणि मला चालता येईना.
हां. बापरे!
डॉक्टर म्हणाले फार फार तर 2 वर्षे,
मामा, तुम्ही गेला ना चक्र मॅडमला फोन करून
हो.
ते पण तुला व्हीलचेअर वापरावी लागेल.
द्या. गेलं तर
हां, रिकव्हर होताना.
हां, व्हीलचेअर वापरावी लागेल आणि 2 वर्षात शक्यतो या प्रकारची जी माणसं असतात, म्हणजे की स्पायनल कॉर्ड पॅराप्लेजिया जो आजार आहे मला काय,
कारण फोनच उचलना झाले बाबा. ते असं उपयोगाचं नाही हो मामा. रिचार्ज केलं तरी माणसाला माणूस दिला तर कोणतरी विश्वास तरी
हां, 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 हां.
की त्या दोन्ही पायातल्या संवेदना जातात.
नाही, वर जायची काही गरज नाही, असं खालीच बसायला लागतं ना.
की सुरुवातीला काय झालं की मित्र वगैरे यायचे, पै पाहुणे यायचे, सगळे बघायला यायचे वगैरे किंवा थांबायचे.
काय वर जाणार? एकच माणूस बसायचंय. गेल्या गेल्या जरा फोन करून द्या, कारण एक जण गेल्याशिवाय दुसऱ्यानं जायचं नाही असं ठरलंय ना.
पण नंतर काय झालं की हळूहळू माणसं रोजचं मड त्याला कोण रडत,
हो, हो, हो.
हा,
हे काय रोजचाच विषय, हे काय बरं होत नाही, असं एक धारणा
हो, हो.
तुमच्या टायमिंगला जावा, गडबड करू
झाली सगळ्या लोकांची.
हं, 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 हं.
नका.
आणि मग सगळे उपचार केले, जे काही असेल ते, म्हणजे की औषध पाणी केलं, त्याचा फरक पडेना म्हटलं तर कोणीतरी सांगितलं की बाबा नो कोंबडा उतरून टाका, कोंबडा उतरून टाकला.
हा, तुमच्या टायमिंगला जावा, पण रिलीवर नाही भेटला की मला सांगा ना, मग सगळं माझं मी बरोबर करतो. सगळ्या विश्वासावर चालतोय हो, असं करायचं नाही त्याने.
कोणी सांगितलं काय, श्रद्धा अंधश्रद्धा ग्रामीण भागात असल्यामुळं काय की या सगळ्या गोष्टी झाल्या, तरीसुद्धा काही फरक पडेना.
हो, हो. ते हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
मग लोकं यायची हळूहळू कमी व्हायला लागली, मला काही चालता येईना, मला उठून सुद्धा बसता येत नव्हतं काय.
अरे बापरे!
आणि जवळपास काय की अशी अवस्था माझी झाली की आपण अपघाताच्याच वेळी का मेलो नाही असं मला वाटायला लागलं.
अरे बापरे! हां, म्हणजे ते हळू-हळू निगेटिव्हिटी वाढत चालली.
की काय असतं की आपल्या पायाचा अर्धा भाग जाणे म्हणजे आता तुम्ही जिथं आहेत तिथं एक 2 मिनिटं डोळे झाकाने विचार करा की आपल्याला इथनं एकही पाऊल चालता येणार नाही.
हो. चालता येणार नाही.
त्यावेळी मग जसं वाटेल की बाबा की आपल्या शरीराचा अर्धा भाग जाणं, कोणीतरी हातपाय बांधून आपल्याला अंधार कोठडीत टाकलंय किंवा कुठेतरी गटडं करून आपल्याला फेकून दिलंय, अशा अवस्थेमध्ये त्या सगळ्या मी ती सगळी दिवस ढकलत होतो.
मनस्थिती. हं. हो. हं, हं, हं. हं.
या सगळ्या नकारात्मक गोष्टींच्या मध्ये मग माणसं बघायला यायची, कोण म्हणायचं पायातलं वारं गेलं म्हणायची, कोण म्हणायचं काय म्हणायचं, कोण तर असं उदाहरण सांगायचं की असं आमच्यातल्या एका माणसाला झालं होतं आणि तो मरूनच गेला आणि हेच झालं तेच झालं.
अरे!
या सगळ्या नकारात्मक गोष्टी सगळ्या माझ्या अवतीभोवतीनं होत्या, घडत होत्या.
घडत होत्या. हां.
या सगळ्यामध्ये मग माझा भाऊ होता, तो SY BComला शिकत होता, मी SYBL होतो.
हं, हं, हं.
आणि मग काय दवाखाना चालू झाल्यानंतर वडील मानसिक आजारानं त्रस्त होते त्यावेळा, मग ते पण ते घरीच असायचे.
हां.
ते मला दवाखान्यालाच न्यायला लागायचं वगैरे काय.
बरोबर आहे.
आणि मग ते झोपून न्यायला लागायचं. 4 लोक मग मला पकडायचे की असं झोपून ते न्यायचं वगैरे.
हो, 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 हो. हं, हं, हं.
मग पाय इथं लघवीला कॅथेटर वगैरे होतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी, अशा सगळ्या गोष्टी चालू होत्या त्या सगळ्या. आणि परत काय व्हायला लागलं की काय फरकच पडेना. डॉक्टर सांगायचे की झोपून राहा, झोपून राहा, होते हळूहळू बरं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि अंगाला सगळ्या जखमा व्हायला लागल्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मग सगळ्या बेडवरच सगळं ते संडास बाथरूम वगैरे सगळं बाकीच्या सगळ्या गोष्टी.
हां. हां, हां, हां.
तिथं आम्ही त्यावेळी जुन्या घरात राहायचो गावामध्ये. आणि मग या सगळ्यामध्ये एक सकारात्मक गोष्ट अशी होती की वडील माझे चांगले वाचक होते.
क्या बात है! वाह!
आणि मी लहान असल्यापासून म्हणजे अगदी 5वी 6वीला असल्यापासून चांगली चांगली पुस्तकं ते वाचनालयातून आणायची काय, की सांगलीला ते शनिवारी बाजार असायचा की ते सायकलनं जायचे आणि येताना ते एका बाजूला पुस्तकाची पिशवी असायची, एका बाजूला मळावाची पिशवी असायची काय.
वाह! हां, हां. वाह, वाह, वाह! हो, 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 हो. Right, right. आणि एक किराणा. किराणा किंवा भाजीपाला.
मग मला अजून आठवते की आम्ही वाट बघत थांबायचो की वडिलांनी काय पुस्तक आणले असावेत.
वाह! वाह! वाह, वाह! आज काय नवीन आणले?
हां, मग ते मी, माझा भाऊ, माझी बहीण आम्ही ती पुस्तकं आणल्यानंतर ते वाचायचो.
हां. वाह, वाह! क्या बात है!
मग अशा अनेक पुस्तकं त्या काळापासून वाचायचा छंद होता.
वाह! वाह, वाह!
त्यामुळे काय झालं की ह्या सगळ्या नकारात्मक सगळ्या भोवतालामध्ये मी टिकून राहिलो.
क्या बात है!
पुस्तकांनी काय शिकवलं तर पुस्तकांनी मला हे शिकवलं की संकट जितकी मोठी तितका माणूस मोठा.
हो, हो, हो.
काय मग संकटांना भ्यायचं नाही, संकटांशी सामना करायचा, लढायचं, झुंजायचं आणि आपण स्थिर राहायचं.
क्या बात है!
हे मला पुस्तकांनी शिकवलं.
वाह! वाह!
रडण्यात नाही तर लढण्यातच म्हणजे खरी आपली म्हणजे जगण्याची आपली प्रेरणा आहे किंवा काय, हे मला पुस्तकाने शिकवलं.
वाह! वाह!
आणि मग मी स्थिर राहिलो, आणखी वाचायला लागलो, थोडंफार लिहायला लागलो.
क्या बात है! वाह! वाह! वाह!
मला बसता येत नव्हतं, मी एका कुशीवर झोपून ते काही चित्र काढायला लागलो सुरुवातीच्या काळात.
वाचलं. हां, हां.
नंतर थोडंफार लिहायला लागलो.
वाह!
काय लिहायचं कसं लिहायचं ते त्यावेळेला समजत नव्हतं.
माहिती नव्हतं.
97ची गोष्ट आहे ही, 1997, 96-97 हा जो काळ आहे हा सुरुवातीला, मग त्या काळाची ही गोष्ट आहे.
हो. हो. बरोबर आहे. आम्ही 10वी ला होतो मी त्यावेळेस. हं, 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 हं.
आणि त्यानंतर परत काय केलं की लिहिताना की एक अक्षरवैदर्भी म्हणून मासिक आहे तुमचा अमरावतीचं तिथलं आहे, ते सावरकर म्हणून आहेत बघा, तिथं कथा स्पर्धा घेतल्या जातात आणि तिथं एका स्पर्धेला कथा पाठवली मी.
हां, आहे. हं. हं, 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 हं. हां, हां, हां.
2003ची गोष्ट असावी.
वाह! वाह! हो.
मग त्यावेळी त्या कथेला पारितोषिक मिळालं. माझी सांगावा नावाची ही पहिली ग्रामीण कथा
हं, हं, हं.
त्या कथेला तिथं पारितोषिक मिळालं. मग ती कथा सांगली आकाशवाणीवरती लागली आणि ती बहुतांश म्हणजे श्रोत्यांनी ऐकली ती आणि लोक मला भेटायला येऊ लागले.
हं, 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 हं. हो, हो.
कोण आहेत हे लेखक बाबा की काय? मग आपण लेखक आहोत याची जाणीव झाली मला की बाबा आपण लेखक आहोत आणि अशा प्रकारचं आपल्याला लिहावं लागेल.
हं, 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 हं. हं, हं. नवीन ओळख मिळाली. हं, हं, हं.
आणि मग मी त्यानंतर मग ग्रामीण कथेकडे वळलो
क्या बात है!
आणि त्या प्रकारच्या मग कथा लिहिल्या. पहिली जी सांगावा कथा आहे ती का आई आणि मुलाच्या मधला आठवणीतला संवाद आहे काय, आणि ती आठवणींच्या माध्यमातून अशी ती कथा लिहिली की त्या मुलाला सांगावा पाठवते, जसा असशील तसा तू निघून ये म्हणून, अशी ती कथा आहे सांगावा.
हं, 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 हं. वाह! वाह! वाह, वाह!
मग सई नावाची कथा लिहिली, मांडव जळ लिहिली, अशा बऱ्याचशा कथा आहेत की मरणकळा कथा लिहिली, भूल लिहिली.
वाह! वाह! वाह, वाह!
अशा सगळ्या कथा मग एकत्रित करून 2009ला माझा पहिला कथासंग्रह आला सांगावा नावाचा.
संग्रह. वाह! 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 अप्रतिम.
त्याला महाराष्ट्र साहित्य परिषदेसह अनेक चांगले पुरस्कार सन्मान मिळाले.
वाह, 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 वाह!
तत्पूर्वी काही लेख लिहिले होते. त्या लेखांचं एक एरे एरे पैसा नावाचं एक पुस्तक आलं की अनेक सकारात्मक गोष्टी आपण मग कशा हे करायच्या, इच्छाशक्ती, आत्मविश्वास वगैरे अशा सगळ्या गोष्टी.
हं, हं, हं. हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
मगाशी सरांनी त्याची आठवण काढली होती आपल्या.
हं, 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 हं.
आता त्याच छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या लिहिलेल्या आहेत.
वाह, वाह!
आणि त्यानंतर मग लेखणी आणखी जरा टोकदार झाली. काय लिहायचं वगैरे आपल्याला समजायला लागलं की आता म्हणजे माने सरांचं जसं पहिलं पुस्तक आलं आणि त्यानंतर परत ते आणखी मग त्या ह्याच्यातून त्यांनी मग ती एक बगीचा फुलवला.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तसं ते मग आणखी मग आपण एक शेतकऱ्याचा मुलगा आहोत काय, शेती मातीचे प्रश्न आपण लिहिले पाहिजेत.
हो, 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 हो. लिहिले पाहिजेत. बरोबर.
शेतीचे प्रश्न कोण एसीत बसून लिहिणार नाही ना काय.
नाही, नाही लिहिणार.
आपण आपल्या बापाचं, भावाचं दुखणं, आपल्या भागाचं दुखणं, पश्चिम महाराष्ट्राचं दुखणं मांडलं पाहिजे ते कुठंतरी.
हं, हं. भवतालातलं. बरोबर आहे.
मग हे सगळे प्रश्न आहेत की आता तुम्ही कर्नाळ सांगलीपर्यंत बघितले, सगळं प्लॉटिंग पडले, शेती संस्कृती राहिली कुठं?
हां.
मग हा जो शेती संस्कृतीचा ऱ्हास होतोय किंवा ग्लोबल वॉर्मिंगमुळे शेती संस्कृतीवरती काय परिणाम होत आहे काय, आणि त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान कसं होतंय, किंवा एखादा सरकारी कुठली तरी योजना जाहीर करते आणि तिथंच आरक्षण पडतं सगळं आणि शेतकऱ्याच्या जमिनी काढून घेतल्या जातात, शेतसारखा विषय असेल किंवा एखाद्या औद्योगिक वसाहत असेल.
हं, हं, हं. हो, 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 हो. बरोबर आहे. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग ह्या सगळ्या खाऊज्या म्हणजे जी संस्कृती आहे म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण ह्या सगळ्यामुळं शेती संस्कृतीवरती, त्या गावगाड्यावरती, गावगाड्यातल्या माणसांच्या वरती आणि त्यांच्या माणसांच्या मनामनामध्ये पडलेलं अंतर आहे, त्या अंतरावरती ते प्रेम जिव्हाळा असेल त्यामध्ये पडलेलं अंतर असेल, या सगळ्यावरती लिहायचा प्रयत्न केला.
जागतिकीकरण.
आणि ते अवकाळी विळखा नावाचा एक माझा संग्रह आला 2016ला.
अवकाळी.
मग त्या कथासंग्रहाला माझ्या 12-14 राज्यस्तरीय पुरस्कार चांगले मिळाले.
वाह! वाह! वाह!
हां.
वाह!
आणि अवकाळी विळखाचं बरंचसं कौतुकही झालं.
अप्रतिम.
काय.
खूपच प्रेरणादायी.
हां. अवकाळी विळखाच्या एक 3 आवृत्त्या झाल्यात. काय.
वाह! वाह!
आणि त्यानंतर परत मग आपण ग्रामीण भागातले राहतो, मग गावात काही सगळीच प्रकारची माणसं असतात.
हं, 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 हं.
काही अस्सल इरसाल असतात, तिरपाकड्या डोसक्याची, गमतीशीर असतात, काही हळवी भोळी बाबडी अशी माणसं असतात.
हं, हं. हो, भावूक पण असते.
मग अशी अनेक माणसं सगळी आपण ती गावठी गिच्चा नावाचा एक कथासंग्रह आहे.
हं. वाह!
त्या कथासंग्रहामध्ये ती माणसं आपण रांगडी माणसं अशी त्या कथासंग्रहामध्ये ते आलेत, काय त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य असं ते गावठी किस्सामध्ये आलं. आणि त्यानंतर की हे सगळं अवतीभोवतीचं झालं. मी माझ्याविषयी काही थोडंफार लेखन केलं होतं की मी असा एक माणूस आहे की 20 वर्षे मी माझ्या पायावरती चाललो आणि साधारण तितकीच वर्षे म्हणजे 20 वर्षे मला पाय नव्हते.
हं, हं, हं. हो. नव्हते. बरोबर आहे.
बरोबर आहे का? आणि मग यावरती काहीतरी आठवणी लिहिल्या पाहिजेत. मग काय झालं की त्यानंतरचा जो सुरुवातीचा 5-6 वर्षे गेलीच होती. 6 वर्षानंतर मी पहिलं पाऊल घरातून बाहेर ठेवलं की वॉकरला धरून मला जरा जरा 2 मिनटं, 2 सेकंद, 5 मिनटं असं उभं राहता यायला लागलं. काय मग ती मी मॉलिश वगैरे करायचो, काही प्राणायाम करायचो, बाकीच्या सगळ्या गोष्टी हळूहळू सगळ्या मी त्या शिकत गेलो.
हं, हं, हं. हं, हं.
स्वतः मॉलिश कसं करायचं, स्वमोहन कसं करायचं, बाकीच्या सगळ्या गोष्टी हळूहळू सगळ्या शिकत गेलो.
हं, हं. बरोबर आहे. फिजिओ.
आणि मग परत आणखी थोडंसं पोकसडं सगळं होत गेलं सगळं. मग स्वतःच्या म्हणजे याच्यावरती वॉकरला धरून मी तासभर उभं राहू शकतो.
वाह!
50 एक पावलं मी वॉकरला धरून चालू शकतो.
चालू शकतात. वाह! वाह!
काय की ज्या माणसाला डॉक्टरनं सांगितलं होतं की फक्त 2 वर्ष जगशील, तोच माणूस 28 वर्ष फक्त पुस्तक वाचली म्हणून जिवंत आहे.
वाह! वाह! क्या बात है! वाह! वाह! वाह!
मी चांगला लेखक आहे की नाही मला माहीत नाही,
हं.
पण मी एक चांगला वाचक आहे आणि वाचनामुळं माणूस जिवंत राहू शकतो, त्याचं आयुष्य बदलू शकतं, ह्याचं मी एक स्वतः उत्तम उदाहरण आहे.
वाह! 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 खूपच प्रेरणा.
आता बरेच लोक म्हणतात कोण पुस्तकं वाचते किंवा वाचन संस्कृती मेली, वाचन संस्कृती आहे कुठं काय.
हं, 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 हं. हो, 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 हो.
पण मी काय म्हणतोय माहिती आहे का, या जगामध्ये फक्त 2 प्रकारची माणसं असतात. एक म्हणजे पुस्तक वाचणारे, एक म्हणजे पुस्तक न वाचणारे.
हं.
पुस्तक वाचणारीच ही माणसं जग चालवत असतात.
राइट.
अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून उदाहरण घेतलं आपण.